Laxmi nivas या मालिकेच्या कालच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळालं की आता केळवणासाठी पूर्वीला आणि सिद्धूला दळवेंच्या घरी बोलवलेलं असतं. तिथे त्यांचा मानसन्मान आणि खूप प्रेमाने लक्ष्मीने आणि घरातल्या सर्वांनीच त्यांना जेवण वाढलेलं असतं. जेवण झाल्यानंतर मात्र सिद्धू आणि पूर्वीला प्रेमाने घास भरवा असं सांगण्यात येतं. लक्ष्मी म्हणते की सिद्धू, अरे तू तुझ्या होणाऱ्या बायकोला काहीतरी गोड आणि प्रेमाचा घास भरवावा असं आम्हाला वाटत आहे. आता मात्र सिद्धूला खूप मोठं टेन्शन आलेलं असतं. त्याच्याकडे व्यंकी रागारागाने पाहतच असतो. तरीसुद्धा सिद्धू म्हणतो की अहो, हे लग्न झाल्यानंतर प्रेमाने घास भरवतात, आमचं अजून लग्न कुठे झालेलं आहे. त्यानंतर मात्र पूर्वी त्याला प्रेमाने जिलेबी भरवते आणि आता मात्र सिद्धूचा घास भरवण्याचा नंबर आलेला असतो. त्याला खूप जण रिक्वेस्ट करत असतात की सिद्धू, तू एवढा डॅशिंग मुलगा आहेस आणि तुझ्या बायकोलाच प्रेमाने घास भरवायला तू का लाजत आहे. त्यानंतर आई म्हणते की सिद्धू, बस झालं आता, पटकन प्रेमाचा घास भरवून टाक पूर्वीला. आणि त्यामुळे आता सिद्धूला दुसरा काही ऑप्शनच नसतो आणि म्हणून सिद्धू हातामध्ये जिलेबी घेऊन आता पूर्वीला तो घास भर भरवणारच असतो. इतक्यात भावनाचा आणि आनंदीचा त्याला आवाज येतो. आनंदी जोरजोरात ओरडत असते की मला ही पालकची भाजी अजिबात आवडत नाही आणि मी ती खाणार नाही. हे ऐकल्यावर मात्र सिद्धू म्हणतो की थांबा, मी आनंदीला भेटून येतो. तो घास चारायचं टाळतो आणि आनंदी आणि भावनाच्या रूममध्ये जातो. तिथं गेल्यानंतर तो आनंदीला खूप प्रेमाने समजावून सांगतो की पालकची भाजी आपल्या शरीरासाठी किती महत्त्वाची आहे आणि त्याच्यामुळे ताकद येते आणि स्ट्रॉंगसुद्धा होतं. त्यानंतर आनंदी म्हणते की मग ह्या भाजी खाल्ल्यावर स्ट्रॉंग होत असेल तर भावना आईलासुद्धा ही भाजी, या भाजीचा घास तू भरव ना. आणि मग सिद्धू प्रेमाने भावनाला घास भरवतो आणि भावनासुद्धा आनंदीमुळे अगदी प्रेमाने त्याने भरवलेला घास खाते. आणि असं सिद्धूने भावनालाच प्रेमाने घास भरवलेला आपल्याला पाहायला मिळतो.